तब्बल 25 वर्षानंतर अजिंक्य देव अश्विनी भावे एकत्र. या चित्रपटात दिसणार एव्हरग्रीन कपलची केमिस्ट्री. रसिकांच्या मनावर आपला वेगळा ठसा उमटवणारी लोकप्रिय जोडी म्हणजे अजिंक्य देव आणि अश्विनी भावे. ही जोडी पुन्हा एकत्र झळकणार आहे. रुपेरी पडद्यावर अभिनेता अभिनेत्रींच्या केमिस्ट्रीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. हिंदीसह मराठीतही अशाच काही लोकप्रिय जोड्या आहेत. रसिकांच्या मनावर आपला वेगळा ठसा उमटवणारी लोकप्रिय जोडी अजिंक्य आणि अश्विनी भावे यांची. ही जोडी पुन्हा 25 वर्षानंतर एकत्रित रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. मराठीमधील पॉलिटिकल थ्रिलर चित्रपट सरकारनामानंतर हे दोघे परत ghrat ganpati या मराठी चित्रपटाच्या निमित्ताने अजिंक्य देव आणि अश्विनी भावे एकत्र येत आहेत. या चित्रपटात अजिंक्य देव हा शरद घरत आणि अश्विनी भावे ही अहिल्या घरतची व्यक्तिरेखा साकारणार आहे. चित्रपटामध्ये अजिंक्य देव कुटुंबवत्सल पती, प्रेमळ वडील अशा भूमिकेत दिसणार असून कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहणाऱ्या करारी आईची व्यक्तिरेखा अश्विनी साकारणार आहे. शाब्बास सुनबाई, मायेची सावली, चल गंमत करू, सरकारनामा या चित्रपटांद्वारे आपल्यातली केमिस्ट्री पडद्यावर चांगलीच खुलली होती. आता 25 वर्षांनी ghrat ganpati चित्रपटाच्या निमित्ताने अजिंक्य देव अश्विनी एकत्र झळकणार असल्याने चाहत्यांना उत्सुकता लागली आहे. रुपेरी पडद्यावरील आमची केमिस्ट्री रसिकांना आनंद देईल, चित्रपटाचा सुंदर विषय व आमचे काम प्रेक्षकांना नक्कीच भावेल असा विश्वास दोघांनी व्यक्त केला. श्री गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने घरत कुटुंबातल्या अनुबंधाची हलकीफुलकी गोष्ट ghrat ganpati चित्रपटात पाहायला मिळणार आहे. पॅनोरमा स्टुडिओज आणि नॅव्हिअन्स स्टुडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने ghrat ganpati हा चित्रपट 26 जुलैला आपल्या भेटीला येणार असून चित्रपटाचं दिग्दर्शन नरेंद्र बांदिवडेकर यांचं आहे. कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, नम्रता बांदिवडेकर, नवज्योत नरेंद्र बांदिवडेकर, गौरी कालेलकर चौधरी यांनी ghrat ganpati चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. निकिता दत्ता, भूषण प्रधान, अश्विनी भावे, अजिंक्य देव, संजय मुने, शुभांगी लाटकर, शुभांगी गोखले, डॉक्टर शरद भुताडिया, सुषमा देशपांडे, परी तेलंग, आशिष पाथोडे, रुपेश बने, राजसी भावे, समीर खांडेकर, दिव्यलक्ष्मी मैस्मान अशी तगडी स्टारकास्ट मंडळी या चित्रपटात दिसणार आहेत.